बिगर राज्य नागरी सेवेतून नॉन एस सी एस भारतीय प्रशासकीय सेवेत आयएएस निवडीचे बिगर राज्य नागरी सेवेतून नॉन एस सी एस भारतीय प्रशासकीय सेवेत आयएएस निवडीने नियुक्त करण्यासाठी सेवा कालावधीला दिलेले वीस गुण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने मॅट शुक्रवारी रद्द केले. काही अधिकाऱ्यांच्या फायद्यासाठी मनमानी पद्धतीने नियम बनवलेला सामान्य प्रशासन विभाग तोंडावर आपटला असून येत्या रविवारी होणारी परीक्षा रद्द करण्याची नामुष्की राज्य शासनावर ओढावली आहे. महसूल वगळून इतर विभागातील सहसचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांना भारतीय प्रशासकीय सेवेत निवडीसाठी रिक्त जागांच्या तुलनेत दरवर्षी पाच टक्के जागा असतात. यंदा तीन जागा आहेत. त्यासंदर्भात चोवीस जुलै रोजी सामान्य प्रशासन विभागाने शासन निर्णय जारी केला होता. त्यामध्ये साठ गुण लेखी परीक्षा, वीस गुण सेवा कालावधी आणि वीस गुण गोपनीय अहवालास निश्चित केले होते. यंदा दोनशे ऐंशी परीक्षार्थी असून I B P S online परीक्षा घेणार होती. परीक्षार्थींनी वीस गुण सेवा कालावधीला ठेवण्यास विरोध दर्शवला होता. ज्याची सेवा वीस वर्षे त्याला पूर्ण वीस गुण मिळणार होते. त्यासंदर्भात मुख्यमंत्री आणि सामान्य प्रशासन विभागास निवेदन देण्यात आले होते. मात्र त्याला प्रतिसाद न मिळाल्याने महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणामध्ये अनिकेत मानोरकर आणि डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी याचिका दाखल केली होती. मॅटकडून त्यावर शुक्रवारी निकाल देण्यात आला. सेवा कालावधीला वीस गुण देणे हे भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद चौदा आणि सोळा एक चे उल्लंघन असून सदर तरतूद रद्द करण्यात येत असल्याचे आदेशात म्हटले आहे. मॅटचा निकाल जाहीर होताच याचिकाकर्त्यांनी सामान्य प्रशासन विभागाच्या अपर मुख्य सचिव व्ही. राधा यांच्याकडे रविवारी सात सप्टेंबर रोजी होणारी लेखी परीक्षा रद्द करण्यात यावी अशी मागणी केली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयातील दोन अधिकाऱ्यांनी स्वतःची आयएएस पदी निवड होण्यासाठी सेवा कालावधीला अधिक गुण देण्याची तरतूद शासन निर्णयामध्ये समाविष्ट करण्यात कळीची भूमिका बजावली होती. या संदर्भात सव्वीस जुलै रोजी लोकसत्ताने ठराविक अधिकाऱ्यांच्या फायद्यासाठी नियमात बदल असे वृत्त बातमी प्रसिद्ध झाली होती. त्यावर सामान्य प्रशासन विभागाने आपले नियम योग्य असून अपरिपक्व अधिकारी आयएएस होऊ नये यासाठी सेवा कालावधीला अधिक गुण दिले आहेत असा खुलासा केला होता.
सुधारित वेळापत्रक लवकरच. बिगर राज्य नागरी सेवेतील अधिकाऱ्यांची भारतीय प्रशासकीय सेवेत निवडीने नियुक्तीच्या शिफारशीसाठी सात सप्टेंबर रोजीची लेखी ऑनलाईन परीक्षा प्रशासकीय कारणांमुळे पुढे ढकलण्यात येत आहे. या परीक्षेचा सुधारित दिनांक यथावकाश कळवण्यात येईल, असे पत्रक सामान्य प्रशासन विभागाने रात्री जारी केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मुंबई.